हे एक कॉमेडी फॅन्टसी ॲडव्हेंचर असं नाटक आहे आणि आजच्या सगळ्यांच्या आयुष्यातला जो सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे त्याबद्दल बोलणारं पण तरीही धमाल मजामस्ती करणारं नाटक आहे. आणि ते नाटक अर्थात घेऊन आलेले आहेत आपल्या सगळ्यांच्या लाडक्या आजी म्हणजे निर्मिती सावंत. त्या या नाटकात आजीबाईंच्या भूमिकेमध्ये आहेत.
कल्याणी आहे, कल्याणी कल्याणी आहे.
आणि आमची कॉस्ट्युम डिझायनर कल्याणी कुलकर्णी गुगळे, जिने या नाटकाचे कॉस्ट्युम्स पूर्ण केलेले आहेत. निर्मितीताईचं तीस एप्रिल दोन हजार साली जाऊबाई जोरात हे नाटक आलं होतं, ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात धुमाकूळ घातला होता. बरोबर चोवीस वर्षांनी तीस एप्रिल दोन हजार चोवीसला तिचं आज्जीबाई जोरात हे नाटक येते. त्यामुळे आम्हाला सगळ्यांना प्रचंड उत्सुकता आणि सगळ्यांना तिच्याबरोबर काम करायला अतिशय मजा येते. तुम्हाला आता स्टेजवर पण कळेल की ती काय काय नाटकात एक्झॅक्टली करते. सो अशी सगळी नाटकाची टीम आहे. यामध्ये सुकन्या, सिद्धेश, गौरी हे तीन कलाकार आहेत, तेही महत्वाच्या भूमिका करतायत. तर असा हा सगळा सेटअप आहे. आणि एकच गोष्ट ऍड करायची याच्यामध्ये की भारतीय रंगभूमीवर पहिली आर्टिफिशियल इंटेलिजन्स असलेली अनाउन्समेंट या नाटकामध्ये होणार आहे. ती काय आहे, कशी आहे, त्याचं काय असणार आहे, हे सगळं तुम्हाला नाटक बघितल्यावर कळेल. पण त्याची टेक्नॉलॉजीवर गेले काही महिने काम चालू आहे आणि आम्ही खूप खुश आहोत त्याचा रिझल्ट जो येतोय आणि तो प्रेक्षकांना ज्या पद्धतीने बघायला मिळणार आहे. सो आता यानंतर तुम्हाला जे काही प्रश्न असतील ते तुम्ही विचारू शकता. Thank you.
आधी प्रत्येकाला बोलू दे थोडं थोडं, मग तुम्ही विचारा.
हां, डन, ठीक.
निर्मिती, तुम्ही सुरू करा.
अ, तुम्ही सगळ्यांनी पंचवीस वर्षांपूर्वी जे यश जाऊबाईला दिलं होतं, म्हणजे लहान मुलांपासून अगदी अ, ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सगळ्यांनी अ, जे प्रेम दिलं आम्हाला, तेच पुन्हा अनुभवता यावं म्हणून आम्ही या तारखेची निवड केली आहे, तीस एप्रिल दोन हजार चोवीस. आपल्याकडे बऱ्याचदा असं होतं की हा रंग मला लकी आहे, ही तारीख मला लकी आहे. तर मला असं वाटतं की अष्टविनायक जिगीषा, निर्मिती सावंत यांना तर ही लकी आहेच, आणि आमच्याकडे बरेच जण त्या डेटचे आहेत, त्यामुळे आम्हाला सगळ्यांनाच ती तारीख लकी आहे. आणि अ, अ, नाटकही आम्ही इतक्या अ, मेहनतीने, इतक्या प्रेमाने करतोय. अ, जसं मी मागेही दोन तीन मुलाखतीमध्ये म्हटलं होतं की एक नवीन प्रेक्षक तयार करायचा आहे. अ, लहान मुलं येत नाहीत नाटकाला असं बऱ्याचदा म्हटलं जातं. अ, एक उत्तम संहिता असलेलं हे नाटक आहे आणि अ, क्षितिजने उत्तमरित्या त्यातले सगळे पैलू मांडलेले आहेत त्या नाटकामध्ये. आणि जनरली असं होतं की काय एकतर काहीतरी मुलांना शिकवणारं निघतं किंवा एकदम काहीतरी नुसतंच अ, राजाराणीची गोष्ट निघते. हे असं नसून त्याच्यात अ, अर्थात मी आजी आहे त्यामुळे मी गोष्ट तर सांगणारच आहे सगळ्या मुलांना, पण ती गोष्ट किती धमाल आहे, किती त्याच्यात जादू पण आहे, त्याच्यात डान्स पण आहे, त्याच्यात फुलं येतात, त्याच्यात डोंगर येतात, हे सगळं अनुभवायला लहान मुलांबरोबरच मोठ्या माणसांसुद्धा आवडणार आहे. आणि अ, ते सगळं काय आहे हे बघायला तुम्ही थिएटरमध्ये मात्र यायला लागेल तुम्हाला. तर ते तीस तारखेपासून नाटक ओपन होत आहे, तुम्ही पोचवा सगळ्यांपर्यंत, अगदी लाखोंच्या संख्येने या.
येस. आणि तीस तारखेला पुष्कर श्रोत्री यांचा वाढदिवसही असतो, त्या मुहूर्तावर हा त्या मुहूर्तावर नाटक आपलं ओपन होतं.
ते तोच, हां तेच ना,
येस.
मीच थोडं थोडं बोलते अभिनयबद्दल बोलते, कारण कोणीच बोलत नाहीये, सगळे शांत राहिले.
मला वाटलं आता मुग्धा बोलेल.
नाही नाही
हा,
वयानुसार.
अभिनयबद्दल बोलते मी.
नाही नाही तूच चल का बस तू बोलत चल.
अभिनय
उंचीनुसार, उंचीनुसार.
हां हां छो नाही,
उंचीनुसार मग पहिले ह्यानी बोल,
मग त्याच.
सगळ्यात छोटा, आमच्यातला छोटा मेंबर सगळ्यात.
उंचीनुसार मग ह्यानी बोल.
पण अभिनय पहिल्यांदा स्टेजवर काम करतोय, पण तो पहिल्यांदा स्टेजवर काम करतोय असं तुम्हाला कुठेही जाणवणार नाही, इतकं गोड काम करतोय तो. आणि आम्ही त्याला म्हणतो की सगळ्या जणी येऊन, सगळ्या जणी बरं का, त्याला सांगतो की सगळ्या जणी येऊन तुला how cute असं नक्की म्हणणार आहे.
हो.
सगळ्यांनी बा सगळ्यांनीच म्हणावं, लहान मुलांनी पण, आणि सगळ्यांना रिलेट व्हावं ते कॅरेक्टर. तेव्हा जाऊन कुठेतरी जिंकेन, म्हणजे कुठेतरी काहीतरी मिळवलंय आपण, एवढ्या दोन तीन महिने महिन्यांच्या मेहनतीचा चीज होईल असं वाटेल. पण अं, मला पण सेम वाटतं की जसं लहान मुलांसोबत आपण एक प्रेक्षक बिल्ड करतो आणि प्रत्येक लहान मुलांनी आणि त्यांच्या पालकांनी हे नाटक आवर्जून बघितलंच पाहिजे, कारण तो जो त्या नाटकात ज्या गोष्टी आम्हाला सांगायच्या आहेत, म्हणजे ते धमाल आहे, एंटरटेनमेंट आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण जे सांगायचे आहेत ते खूप स्वीटपणे आमच्या रायटर, लेखक, दिग्दर्शकांनी जे मांडलेले आहेत ते तुम्ही नक्की बघायला तुम्हाला खूप धमाल येईल. सो आवर्जून तीस तारखेची खूप वाट बघतोय मी. जी आर चालू झालेली आहे. आज पहिल्यांदा जेव्हा सेट लागला, ऑड ऑडियन्स ऑडियन्सकडे जेव्हा मी बघितलं पहिल्यांदा थोडी भीती वाटली, धडधड झालं मनामध्ये. पण I feel की माझी आई मला नेहमी सांगायची की माझे वडील जेव्हा पण स्टेजवर जायचे तेव्हा ते म्हणायचे की माझ्या मनात हे असतं की मी स्टेजचा राजा आहे, पण त्या त्याचबरोबर मी स्टेजचा राजा जरी असलो तर आम्ही सगळे एक टीम आहोत, एक टीम म्हणून एकत्र काम करतोय. आणि मला पहिल्यांदाच ही संधी मिळाली की मला क्षितिज सरांसोबत पहिलं नाटक करायला मिळालं, पुष्कर सरांसोबत, निर्मिती मावशीसोबत, मुग्धाताईसोबत, या सगळ्यांसोबत माझं पहिलं ना पहिल्यांदाच मला काम करायला मिळालं. I think खूप मोठी संधी आहे माझ्यासाठी आणि होपफुली तुम्हाला ते आम्हाला जेवढी करताना मजा येते तेवढी तुम्हाला बघताना पण मजा येईलच नक्कीच.
आणि आता आमच्या नाटकातला ग्लॅमर कोशंट.
<laughs>
म्हणजे विचार करा काय असेल. जिगीषा अष्टविनायक ह्या दोन मुळात मोठ्या संस्था आणि या दोन संस्था एकत्र येऊन हे नाटक करतायत. म्हणजे मला असं वाटतं की ह्यातूनच आपल्याला कळतं की ह्या नाटकाचा खरंच पट किती मोठा असेल. ह्यांच्याबरोबर मी याच्या आधी हॅमलेट नावाचं नाटक केलं होतं, जे खरंच मोठं नाटक होतं आणि तुमच्यापैकी अनेकांनी ते बघितलं असेल. पण हॅमलेटच्या वेळचा अनुभव इतका उत्तम होता.
की अशा प्रकारचा रथ ओढण्यासाठी जे बळ लागतं ते या दोन संस्थांकडे आहे, याच्याविषयी आम्हाला सगळ्यांना पूर्ण खात्री आहे. आणि म्हणून त्या कॉन्फिडन्सनी अशा प्रकारच्या नाटकासाठी ज्या जे जे एलिमेंट्स लागतात ते सगळे बिनदिक्कतपणे आमचे लेखक दिग्दर्शक ते अपेक्षा करतात, आमचे निर्माते ते पुरवतात. त्यामुळे तक्रारीला काही जागाच नसते अशा सेटअपमध्ये. मला असं वाटतं की आम्ही सगळेच ह्या संस्थांबरोबर आम्हाला अशा प्रकारचं एक बालनाट्य करायला मिळतंय जे क्षितिजनी लिहिलंय आणि तो बसवतोय. हा खरंच आमच्या दृष्टीने आमच्या करिअरमधला एक फार मोठा नशिबाचा भाग आहे, कारण ही संधी आम्हाला मिळाली, ह्या लोकांनी दिली. त्याचा आता आम्ही आमच्या बाजूनी चीज करण्याचा प्रयत्न करू, पण त्याला तुमचा हातभार लागणं फार गरजेचं आहे. कारण ह्या प्रकारच्या नाटकाला मी प्रकारच्या असं सारखं म्हणतेय कारण हे खरंच वेगळं आहे. याला खूप प्रेक्षकांनी येण्याची खरंच गरज आहे आणि जे येतील याची आम्हाला खात्री वाटते, कारण निर्मितीताई आमच्या सगळ्यांच्या पुढे आणि पाठीशी सुद्धा आहे. पण तरी सुद्धा बालनाट्य म्हटल्यानंतर ज्या प्रकारे लोक बालनाट्यांकडे बघतात त्याच्यापेक्षा वेगळ्या पद्धतीने ह्याच्या या नाटकाकडे बघावं असं मला वाटतं. आणि त्यासाठी जास्तीत जास्त संख्येने प्रेक्षकांनी यावं ह्यासाठी तुम्ही प्लीज या नाटकाची त्यांच्यापर्यंत आमची ही विनंती आणि कळकळीचा आग्रह, निमंत्रण हे सगळं पोचवा.
आणि एक अभिनयाची उंची आणि अतरंगीपणाची उंची गाठलेला पुष्कर.
सारखे त्याच्या उंचीविषयी का
हा,
हा, हे त्याला विचारा तुम्ही खरं तर.
बोलतायत हे आता बघा.
मला मला बोलायला खूप आवडतं म्हणून मी म्हटलं की आपण सगळ्यांच्या नंतर बोलूया. सगळ्यांचं बोलून झाल्यानंतर बोलूया आपण बोलू. अ, दोन तीन महिन्यांपूर्वी जेव्हा क्षितिज पटवर्धन सारख्या एका सिद्धस्थ लेखकाचा फोन आला की मी एक बालनाट्य लिहिले, तेव्हा मला असं वाटलं की याला माझ्या मनातलं याने कसं ओळखलं, कारण या बत्तीस वर्षांच्या नाट्य करिअरमध्ये मी बालनाट्य केलेलं नव्हतं आणि यावर्षी माझ्या मनात असं सारखं चालू होतं की एक बालनाट्य करायला पाहिजे, आता मे महिन्याच्या सुट्टीत काहीतरी एखादं बालनाट्य करायला पाहिजे, असं सारखं मनात चालू होतं. आणि नेमका ह्याचा फोन आला, तो दैवाने माझी विनंती ऐकली आणि मी म्हटलं तो ठीक आहे ना, आपण वाचूया. आणि वाचता क्षणी मी त्याला म्हटलं की हे असंच्या असं उद्यापासून तालमीला सुरुवात केली तर मी करायला तयार आहे. इतकं त्याने ते छान दिलं होतं. काय होतं, प्रेक्षक जेव्हा नाटक बघायला म्हणून येतात तेव्हा ते एक किमान या एवढ्या मनोरंजनाची अपेक्षा घेऊन येतात की आमचं एवढं तरी मनोरंजन व्हायलाच पाहिजे. सो हे नाटक ते त्याने जे लिहिलं आणि ते जे तो बसवतोय ते एवढं नाही, ह्याच्यात दहा पट जास्त मनोरंजन प्रेक्षकांचं करणारं नाटक आहे. कारण ह्याच्यामध्ये ही सगळी स्टारकास्ट आहे आणि ह्याच्यामध्ये निर्मितीताईबरोबर मी, मुग्धा बरोबर मी सगळ्यांबरोबर कामं केलं होतं, पण अभिनयबरोबर एकत्र काम केलेलं नव्हतं. आणि मला या निमित्ताने अभिनयचं कौतुकही करायचं आहे, because मी त्या बाबतीत खूप किचकट आहे.
माझ्याबरोबर काम करणाऱ्या लोकांना मी खूप बारकाईने ऑब्झर्व करत असतो आणि ह्या मुलाने हा पहिल्यांदा रंगभूमीवर काम करतोय हे न वाटायला लागेपर्यंत अशी झेप घेतलेली आहे. म्हणजे अर्थात हे ह्याच्या रक्तात आहे, त्यामुळे ते यायलाच पाहिजे होतं. फक्त त्याला ती एक योग्य दिशा कोण देऊ शकतंय की बाबा हे असं असतं, हे असं असतं, हे त्याने पाहिलं होतं, पण ते करून बघण्यासाठीची जी तालीम आणि करून बघण्यासाठीची चा जो वेळ आणि ती मेहनती त्या मुलाने घेतली आणि त्याला क्षितिजने उत्तम मार्गदर्शन केलं आणि त्यामुळे याने खरंच खूप मोठी झेप घेतलेली आहे. सो हा एक अत्यंत प्रामाणिक, मेहनती आणि उत्तम माणूस असलेला, उत्तम नट हे गुण असलेला हा आज आमच्या ह्या संचामध्ये एक ॲड झालेला आहे की ज्यांनी अनेक वर्ष रंगभूमीवर काम केले, पण हा पहिला आहे, पण तसं वाट न वाटण्यासारखं त्याने काम केलेलं आहे. सो अशी सगळी अभिनेत्यांची फळी आहे, इतकं छान कथानक आहे, त्याच्यामध्ये गोष्ट आहे, त्याच्यामध्ये गाणी आहे, त्याच्यामध्ये नाच आहेत, त्याच्यामध्ये सतरा सेट आहेत, त्याच्यामध्ये
ॲनिमेशन,
त्याच्यामध्ये
ॲनिमेशन आहे, त्याच्यामध्ये जादू आहे आणि त्याच्यामध्ये माझी जी एंट्री आहे तीच दहा फुटाचा पुष्कर श्रोत्री तुम्हाला बघायला मिळणार आहे.
जादू आहे.
म्हणजे मी येतो तोच असा tallest man of the world असा मी दहा फुटाचा म्हणून मी स्टेजवर येतो आणि मग तो दहा फुटाचा का झाला आहे ते आजीच्या गोष्टींमधनं, मग माझी उंची नॉर्मल करण्यासाठी हे दोघं जण काय प्रयत्न करतात आणि मग त्यातनं गंमत आहे, त्यातनं खेळ आहेत, त्यातनं ऑडियन्सला सहभागी करून घेणारं नाटक आहे. ह्याच्यात ऑडियन्सला नुसतं बसून नाटक बघायचं नाही आहे, तर आजी आम्ही सगळे ऑडियन्सला त्याच्यामध्ये इन्कॉर्पोरेट करून घेणार आहोत. सो ऑडियन्सला त्याच्यात सहभागी व्हायचं आहे, मुलांना आणि प्रेक्षकांना ह्याच्यात नाचायला मिळतं. कारण सुभाष नकाशे यांनी इतके छान डान्सेस बसवलेत की इंटरव्हल नंतरचा एक नाच आहे जो ऑडियन्समध्ये घडतो आणि ऑडियन्सला घेऊन तो नाच घडतो, त्यामुळे त्यामध्ये ऑडियन्ससुद्धा नाचू शकणारं असं सगळं. म्हणजे आणखीन काय पाहिजे ऑडियन्सला की पाचशे रुपयाच्या तिकिटामध्ये आणखीन काय काय बघायला पाहिजे, तसं सगळंच ह्या नाटकात घडतं. त्यामुळे हे नाटक महाबालनाट्य हे जे म्हणतोय ते त्याच्याचसाठी आहे की आत्तापर्यंत रंगभूमीवर जे वेगवेगळे प्रकार घडले, इव्हेंटमध्ये डान्सेस घडले, एक नाटक घडलं, एक जादूचे प्रयोग घडले, ह्या तिघांचाही संगम या निमित्तानं होतोय. आणि माझ्यासाठी आनंदाची गोष्ट म्हणजे तीस एप्रिलला मी पंचावन्नाव्या वर्षात पदार्पण करतोय आणि माझं हे पंचावन्नावं नाटक आहे.
वा,
त्यामुळे हा एक वेगळा योगायोग जुळून आलेला आहे. त्यामुळे
तो अजिबात वाटत नाही पंचावन्नचा, पण
हो.
तू आज का सांगितलंस पण पंचावन्नचा?
मी पासपोर्ट दाखवू शकतो. माझं पंचावन्न नाटक आहे, आज मी सकाळी मोजत होतो.
नाटक पंचावन्न
नाही नाही, पंचावन्न नाटक
नाही, वय का सांगितलं?
वय का सांगितलंस?
ठीक आहे.
नाटक पंचावन्न म्हणून तुझं वय पंचावन्न नाही आहे.
वाटतं का कुणाला हा पंचावन्न वर्षाचा आहे?
कोण सांगतोय?
मग
बरं, मी पासपोर्ट दाखवेन बस. तो हा माझ्यासाठी आणखीन एक आनंदाचा एक योगायोग आणि त्यामध्ये आनंद आणि अभिमान असा आहे की आपण म्हणतो ना, काहीही नाही, पोर्शन कंप्लीट व्हायला पाहिजे, ऑप्शनला काही टाकायचं नाही. तर आत्तापर्यंत बालनाट्य हे माझ्यासाठी ऑप्शनला पडलं होतं, पण आज तोही पोर्शन पूर्ण होतोय. त्यामुळे बत्तीस वर्षामध्ये मी बालनाट्य केलेलं नव्हतं, ते या सगळ्यांच्यामुळे आज घडून आलेलं आहे.
या टीममुळे.
सुभाष बोल. अरे
डान्सबद्दल पुष्कर बोललाच आहे. तर खरं तर पुष्कर म्हणाला त्यात मला असं म्हणायचं आहे की इव्हेंटमध्ये डान्स होतात, नाटकात एखादा स्टेजवर डान्स होतो, किंवा मी मराठी बाणा कोरिओग्राफ केला आहे, आम्ही सव्वाशे लोक एकत्र स्टेजवर नाचतो. पहिलं मी म्हणेन नाटक बालनाट्य आपण म्हणतोय, पण पहिलं थिएटरचं असं नाटक असेल की ज्यात ऑडियन्स स्वतः परफॉर्म करणार आहे. या नाटकातले सगळे आर्टिस्ट परफॉर्म करणार आहेत, म्हणजे असं कुठलाच आर्टिस्ट नाही तो यात डान्स करत नाही आहे, सगळे परफॉर्म करतायत. आणि जसं पुष्कर म्हणाला तसं मी नाटकांची कोरिओग्राफी केली आहे, सिरियल्सची टायटल सॉंग्स केले आहेत, फिल्म्स केले आहेत, इव्हेंट्स केले आहेत. मी पण पहिलं बालनाट्य करतोय.
हो.
हो.
आत्तापर्यंत जवळजवळ पाच हजार शो मी पण परफॉर्म केलेत, पण बालनाट्य पहिली वेळ करतोय. आणि ते या स्केलला प्रोडक्शन जेवढं हेल्प करतंय तशीच संपूर्ण टीम सगळे ॲक्ट कोरिओग्राफ करताना किंवा डिस्कशनमध्ये, म्हणजे आता क्षितिजबरोबर मी पहिली वेळ काम करतोय, पण त्याची समजवण्याची पद्धत, समजून घेण्याची पद्धत आणि सगळ्यांना एकत्र घेऊन जाण्याची जी पद्धत आहे, कधी कधी काय होतं की टीमवर्क आहे ना, त्या टीमवर्कमुळे एखादा ॲक्ट म्हणा, नाटक म्हणा, हे सक्सेस होतं. आणि ते दिसतंय की सगळे सिनियर लोकं आहेत, प्रदीप सर आहेत बरोबर, आणि एकमेकाच्या सजेशनने हे घडत चाललंय. म्हणजे रोज एक काहीतरी वेगळं घडतंय, वेगळं घडतंय, ते मोठं मोठं होत चाललंय. आणि ते दिसतंय की नुसतं बोलण्यासाठी महाबालनाट्य नाही आहे, तर ॲक्च्युअल त्यामध्ये सगळ्या ॲक्टिव्हिटी होत आहेत. डान्स, ड्रामा, जादू, जे आता पुष्कर म्हणाला, वेगवेगळ्या गोष्टी घडणार आहेत ज्या आजपर्यंत कधी कोणाला कुठल्या, किंवा आम्हीही एवढी इव्हेंट करतो, कुठल्या इव्हेंटमध्ये एवढं आम्ही केलं नाही आहे, ते सगळं या बालनाट्यात बघायला मिळणार आहे. त्यामुळे सगळे हा
आणखीन एक महत्वाची गोष्ट अशी की ह्या सगळ्याला ना जिगीषा आणि अष्टविनायक यांनी कुठल्याही गोष्टीला नाही म्हटलेलं
नाही
नाही म्हटलं,
नाही.
म्हटलं नाही, करेक्ट.
ॲब्सोल्युटली.
म्हणजे कुठल्याही डिपार्टमेंटला की आम्हाला हे लागणार आहे तर त्याची म्हणजे काय म्हणतात त्याला, उंची, खोली, व्याप्ती सगळं लक्षात घेऊन जिगीषा अष्टविनायकने सांगितलं ओके हे करायचंय तर मग हे करायचंय.
हे मला म्हणजे मला पुष्करच्या त्यातल्या ॲडिशन अशी वाटते की चंद्रकांत कुलकर्णी सर आणि प्रशांत दळवे सर हे हे मुळात नाटक या माध्यमावर इतकी प्रेम करणारी माणसं आहेत ना, त्यामुळे त्यांना जेव्हा आम्ही, मला आठवतं आम्ही फर्स्ट हाफ फक्त ऐकवला होता सरांना, आणि त्यांनी म्हणजे अक्षरशः असं सांगितलं की तू तुला जे एन्व्हिजन करतोयस ना ते सगळं कर, काही प्रॉब्लेम नाहीये. आणि लिटरली असा बऱ्याच जणांना वाटतं की दोन क्रिएटिव्ह फोर्सेस आहेत तर काही काही को हे होईल का, कोलाइड होईल का, किंवा हे ह्याच्यावर काही बोलतील का, तर ते इतके सपोर्टिव्ह आहेत. आणि ते फक्त म्हणायला सपोर्टिव्ह नाही, ते ऍक्च्युली त्यांचे ऍक्शन्स खूप सपोर्टिव्ह आहेत की हे करायचंय तू हे करून बघ, हे वाढवायचं हे थोडं वाढू शकेल, हे थोडं कमी होऊ शकेल. तर तो जो एक थोडा गायडिंग फोर्स लागतो कुठल्याही क्रिएटिव्ह प्रोसेसला, तो त्या दोघांनी खूप अफलातून दिला. आणि दिलीप काकांनी पण, म्हणजे बऱ्याच वेळेला असं म्हणतात ना, आम्ही आमचा एक रनिंग जोक होता की एखादी गोष्ट उनिमू आहे का नाही, म्हणजे उच्च निर्मिती मूल्य असलेली आहे की नाही, तर तसं आम्ही आमच्यात म्हणायचो की हे उनिमू वाटतंय. तसं कायम वाटायचं की आपण एक काहीतरी असं करावं ज्याच्यात उच्च निर्मिती मूल्य असतील.
न.
तर ते खरंच घडण्यासाठी दिलीप काका, चंद्रकांत कुलकर्णी सर, प्रशांत सर यांचा प्रचंड मोठा पाठिंबा आहे. कारण तुम्ही अनेक प्रोसेस अशा पाहिल्या असतील की पहिल्या दिवसाला सगळेच असं असतात की आपण हॉलिवूडच्या लेवलचं करू, मग ते हळूहळू कमी कमी होत लंडनपर्यंत येतं, मग ते मुंबईपर्यंत येतं, मग ते असं होतं की इथेच कुठेतरी करू. तर ह्या नाटकाच्या बाबतीत टचवूड असं आहे की जे आम्ही पहिल्या दिवशी ठरवलं त्या पद्धतीची, त्या स्केलचीच लोक या नाटकाला इन झाली. मग आता जादूगर सुहानी शहा तुम्हाला माहिती आहे की खूप मोठी मजिशियन आहे, ती स्वतः तीन ते चार दिवस येऊन जे मॅजिकच्या गोष्टी आहेत त्या स्वतः ती सांगून गेली की काय काय करायचं आणि ह्या नाटकासाठी काय गरजेचं आहे. ॲनिमेशन करणारा एक अतिशय मोठा ॲनिमेटर आहे कॅनडामध्ये, मराठी मुलगा आहे आशुतोष मनोहर, जो माझा कॉलेजचा मित्र आहे. त्यांनी सगळ्या ॲनिमेशन क्लिप कॅनडात बसून केलाय कारण त्याचं मराठी नाटकावर प्रेम आहे. किंवा सिद्धेश मालवणकर आहे, त्यांनी आम्हाला जे प्रॉप बनवायला मदत केली, तो कोकणातला आर्टिस्ट आहे. सो कोकणपासून कॅनडापर्यंत अशी सगळी मराठी माणसं ही त्या नाटकाच्या प्रेमासाठी एकत्र आलीत, जे आम्हाला फार कमाल वाटतंय.
वा.
मला असंही वाटतं की न- सुभाष नकाशेंची जी मुलं आहेत, जी अकरा बारा मुलं आहेत, ती फक्त नाचून जात नाहीत,
निर्मितीताई निर्मितीताई
नाही, एक्झॅक्टली
ती नाटकात इन्व्हॉल्ड आहेत, ती नाटकात परफॉर्म करतात, त्यांचा सहभाग अत्यंत महत्वाचा आहे.
हो,
म्हणजे हा म्हणजे त्यांचा एक सेपरेट ऍक्ट आहे, ती त्यांची त्यांची येऊन पाच अ, गाणी नाचून जाणार आहेत असं
डायलॉग म्हणतात.
तसं नाहीये,
नाहीये. त्यांच्याशिवाय हे नाटक नाही होऊ शकत, असा इतका त्यांचा स्ट्रॉंग सहभाग त्याच्यात आहे. आणि म्हणून रोज जितका वेळ आम्ही रिहर्सल करतो तितका वेळ ते स्वतः आणि त्यांची संपूर्ण टीम असते आणि सगळी मिळून एक चाळीस कलाकारांची एक फौज तिथे एका वेळेला रिहर्सल करत असते, जी जे स्पिरिट ज्याची आम्ही नाटक करताना अ, वाट बघत असतो किंवा ज्याच्यासाठी आम्हाला त्या तालमी इंटरेस्टिंग वाटतात, ते अ, सगळं तिथे आम्हाला अनुभवायला मिळतं.
शंभर टक्के. हम्म. यात फक्त एक ॲडिशन मी सांगेन की सौरभ भालेरावनी आपल्या नाटकाचं पार्श्वसंगीत केलंय, गाणी आम्ही दोघांनी मिळून केलेली आहेत. सौरभनी याआधी double seat, Y Z, time please, त्याच्यानंतर फुंत्रू, आनंदी गोपाळ अशा अनेक सिनेमांचं म्युझिक आणि बॅकग्राऊंड केलेलं आहे. तर त्याचाही यातला खूप, हे म्युझिकल असल्यामुळे यातला म्युझिक आणि बॅकग्राऊंड हा खूप महत्त्वाचा भाग आहे. सो सौरभ हा या नाटकाचा अतिशय महत्त्वाचा मुद्दा. हा, आणि आणि
आणि मी मी निर्मितीताईबद्दल बोलत होतो. मी निर्मितीताई बरोबर आधी खूप काम केलेलं आहे, वेगळ्या माध्यमातनं काम केलेलं आहे, पण प्रत्येक वेळी रोज तालमीमध्ये निर्मितीताईकडनं खूप काही शिकायला मिळतं.
हो, खरंच.
म्हणजे का निर्मितीताई सुपरस्टार आहे ह्याचा प्रत्यय आमच्यापैकी प्रत्येकाला तिच्याबरोबर नुसतं स्टेजवर उभं राहून ती वाचनापासून आत्तापर्यंतच्या प्रोसेसमध्ये ज्या प्रकारे विचार करत गेले ना, हा नुसतं तुम्ही अभ्यास केलात ना तरी तुम्हाला खूप शिकायला मिळण्यासारखं आहे. जे निर्मितीताईकडनं या पूर्ण प्रोसेसमध्ये खूप शिकायला मिळालं. आणि
म्हणजे आता तर आमचं ट्युनिंग एवढं चांगलं आहे की मी एखादा डायलॉग बोलत असताना मला तिच्या एक्सप्रेशनवर कळतं मी चुकलेलो आहे, मी चुकलेलो आहे. आपण मग ताई सांग मी काय करू, मग ती सांगते मला हे असं असं कर, because तो अनुभव आहे तेवढी इतक्या वर्षांचा, इतक्या प्रयोगांचा एवढा तो अनुभव आहे, तो फक्त आपल्याला अनुभवायला मिळतोय पहिल्याच नाटकात, मोठी गोष्ट आहे माझी.
आणि
आणि एक व्यक्ती इकडे नाहीये,
आणि इतकं असून सुद्धा आणि इतकं असून सुद्धा ती दरवेळेला म्हणजे छोट्या छोट्या सुद्धा गोष्टी बसल्यानंतर येऊन विचारते की समोरनं बघताना काय वाटतंय सांगा बरं का. म्हणजे त्यात सुद्धा तिचं असं म्हणणं नसतं की मी जे काय करते ते सगळं अंतिम आहे आणि परफेक्ट आहे. त्यातही तिला आमच्याकडनं सजेशन्स हवे असतात किंवा मत हवं असतं.
हवी असतात.
ही खूप मोठी गोष्ट आहे असं आम्हाला वाटतं. कारण म्हणूनच आमच्याबरोबर मामा, निर्मितीताई, दिलीप दादा, प्रशांत सर, सुभाष दादा, म्हणजे ह्यापेक्षा मोठी टीम काय आम्ही अपेक्षित करू शकतो असं वाटतं आम्हाला.
आणि एक सगळ्यात महत्वाची व्यक्ती आज इथे नाहीये. ती जर इथे असती तर तुम्हाला इथे यायच्या आधीच फोटो आले असते.
हा हा तर आपला एवढा सुर आपला एवढा सुरळीत इंटरव्ह्यू झालाच नसता.
जयवंत जयवंत वाडकर या नाटकामध्ये आहेत, जे सगळ्यांना फोटो पाठवत असतात आणि व्हिडिओ काढत असतात आणि झालं असतं ते सगळे इथं, पण त्यांना
म्हणजे जयवंत वाडकर खरं तर तिकडचा इकडचा कुठचा आहे ते कळत
नाही नाही,
हा कुठे कुठेही बसू शकतात.
नाही.
जयवंत वाडकर असताना तो तो इथे बसून तुमचे फोटो काढत असता.
अगदी. सो ते या नाटकामध्ये एका अत्यंत महत्वाच्या भूमिकेमध्ये आहेत. तर ती भूमिका आम्ही पोस्ट रिलीज, म्हणजे ज्याला आपण म्हणतो की पहिला प्रयोग झाल्यानंतरचं जे कम्युनिकेशन आहे त्याच्यामध्ये त्यांची ती भूमिका येईल, कारण तेही एका वेगळ्याच रूपामध्ये आहेत.
तेही एका सॉलिड रोलमध्ये आहे.
सॉलिड रोल मध्ये.
आणि आम्ही एक एक्सपेरिमेंट म्हणून त्यांच्या नातीला एक दिवस बोलवलं होतं, तर ती चार वर्षाची नात त्यांच्याकडे बघून तिने आम्हाला जे हवे होते ते एक्सप्रेशन दिले, त्यांनी ते जे कपडे घातले होते त्यानंतर. आम्ही म्हणले लहान मुलांना आवडते. सो असं सगळं आहे. म्हणजे प्रदीप मामा, प्रशांत सर, कल्याणी, प्लीज तुम्ही काहीतरी.
तर आणि बरेचसे माइलस्टोन्स माझ्या नावावर आहेत खरं म्हणजे. आणि स्पेशली मला सगळ्यात आनंदाची गोष्ट वाटते ती की बालनाट्यातले हा तिसरा माइलस्टोन असणार आहे, कारण माझ्या आधीचे दोन माइलस्टोन आहेत. एक दुर्गा झाली गौरी हे माझ्या आयुष्यातलं पहिलं नाटक होतं, आणि राजा सिंह मी जे लायन किंगवर गेलो ते मी स्वतः डिरेक्ट केलेलं माइलस्टोन नाटक होतं.
वाव वाव
ही तीन बालनाट्य जी माझ्यामध्ये ती मराठी रंगभूमीची माइलस्टोन्स असणार आहेत, आणि त्या एका नाटकात मी इन्व्हॉल्व आहे डायरेक्ट, याचा मला आनंद होतो आहे.
वा
वा वा वा.
वा वा वा.
वा, सुपर. सर, कल्याण.
बोल.
काय माझ्यासाठी हे नाटक फीस्ट आहे. म्हणजे <laughs> काय भरपूर काय काय करायला आणि तुम्हाला बघायलाही मिळणार आहे. आणि आजी ऑफकोर्स एका वेगळ्या लुकमध्ये बघायला मिळणार आहे. आणि खूप गोष्टी आहेत अशा ज्या आम्ही कॉस्ट्युम म्हणून ज्या त्याच्यामध्ये ॲड करतोय आणि त्या अजून एक्सप्लोअर करतोय, तर त्या सगळ्याची खूप मजा आहे. आणि I am sure की हे लहान मुलांना आवडेल, कारण याच वयाची माझी मुलगी आहे आणि अ, म्हणजे मी बघू शकते आत्ता की ती काय एन्जॉय करणार हे नाटक. त्यामुळे नक्की अ, म्हणजे मुलं आणि पालक असं दोघांनाही हे नाटक खूप अप्रिशिएट होईल असं मला वाटतं.
एकच फक्त ॲडिशन सरांच्या की हे पुष्कर जसं म्हणला की माझी उंची या नाटकात दहा फूट आहे, तसं अभिनयचे वय या नाटकात दहा ते अकरा वर्ष.
हा.
सो जो एक बालनाट्याचा खूप प्रसिद्ध फॉर्मॅट आहे, ज्याला आपण ग्रिप्सचा फॉर्मॅट म्हणतो, की ज्यात मोठी माणसं लहान मुलांच्या भूमिका करतात, तर अभिनय पहिल्यांदा दहा ते अकरा वर्षाच्या मुलाचा रोल करतोय. आणि तो स्टेजवर जी जी तीन चार प्रेक्षक आमचे, आम्ही लहान प्रेक्षकांना काही बोलवलं होतं टेस्टसाठी, तर त्या सगळ्यांना तो प्रचंड आवडला. त्याचं ते अक्कू असणं, मग चष्मा घालणं, मग स्पायडरमॅनची बॅग घेणं, मग इकडनं काहीतरी वॉटर बॉटल काढणं वगैरे. तर ते त्याचा जो एक ओव्हरऑल आम्ही ज्याला जे त्याला क्युटनेसवरनं चिडवतोय त्याने दाढी केल्यानंतर, तर तो ॲक्च्युली खूप लहान दिसतोय, त्यामुळे खूप मजा येते. आणि अजून एक सरांनी सांगितलं तर ॲडिशन की हे नाटक पहिलं माझं नाटक असं आहे की जे मी लहान मुलांसमोर वाचले आणि तीन ते चार लहान मुलांनी त्याच्यावर पहिले फीडबॅक दिला, जे ॲक्च्युली नऊ ते अकरा वयोगटातले आहेत. त्यामुळे ते खूप इंटरेस्टिंग रिडिंग होतं. तीन चार वर्षापूर्वी याचा आम्ही एक रिसर्च पण केला होता. पुण्यातल्या पंच्याहत्तर विद्यार्थ्यांचा एक रिसर्च केला होता. त्याच्या अनुमानानंतर या नाटकात आम्ही काय काय बदल केले आणि ते सगळं आता तुमच्यासमोर येत आहे.
म्हणजे ह्याची एक पद्धत आहे, प्रत्येक गोष्ट टेस्ट करणार पहिले आणि मग तो मग मी रिसर्च, मग त्याचं हे बघणार.
करून बघूया असं असा एक अप्रोच असतो.
तसं कॉस्ट्यूम पण जसं त्याने सांगितलं, जयवंत वाडकरच्या नातीसमोर काही गोष्टी सादर केल्या आणि हवा तो इम्पॅक्ट येतोय की नाही बघितलं. काही मुलांसमोर नाटक वाचून दाखवलं, हवा तो इम्पॅक्ट येतोय की नाही बघणं. सो लोकांसमोर आणण्याआधी तो आधी स्वतः निरीक्षण परीक्षण दोन्ही करतोय.
हां, चांगलं. तर आम्ही तुम्हाला यानंतर गणेश सांगतीलच, पण यानंतर एक तुम्हाला आम्ही गाणं नाटकातलं
दादा, दोन मिनिटं.
क्षितिज, एक एक प्रश्न आहे.
हां
तुम्ही लेखक आहात, आता दिग्दर्शक आहात आणि ही न्यू नवीन टेक्नॉलॉजी ॲड केलेली आहे. एवढी मोठी स्टारकास्ट सांभाळतानाच ही नवीन टेक्नॉलॉजी ॲड केलेली आहे, तर तुमचं अधिक टेन्शन वाढलं का? आणि हा पुढचा प्रश्न आहे की ही टेक्नॉलॉजी प्रत्यक्ष रंगमंचावर कशी उतरवली, त्याबद्दल थोडंसं आम्हाला सांगितलं.
नाही, आता एक मुद्दा असा आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा आपल्या सगळ्यांच्या जगण्याचा रोजचा भाग झालेला आहे. आता कुठल्या गोष्टी ए आयनी होतात आणि कुठल्या नाही होत हेही आपल्याला आता कळेन असं झालं, इतकं ते आपल्या आयुष्यात आलंय. तर माझं नेहमी हे वाटतं की जे आपल्या आयुष्यात होतं त्या नाटकात का नाही होते, म्हणजे आपण त्यात मागे का पडतो, तर त्याबद्दलचं एक नाटक आपण करूया, हा एक भाग होता. माझं स्वतःचं कम्प्युटर सायन्सचं बॅकग्राऊंड असल्यामुळे बऱ्यापैकी टेक्नॉलॉजिकली काय चाललेलं असतं याचा एक अदमास मी कायम घेत असतो. ए आयच्या बाबतीमध्ये ज्या ज्या गोष्टी घडतायत, म्हणजे गॅजेट्स येत आहेत, गोष्टी येत आहेत, टेक्नॉलॉजी येते, तर त्यातल्या कुठल्या गोष्टी या कथानकासाठी पूरक आहेत त्याची आम्ही निवड केली आणि त्या नाटकामध्ये हे केल्या. आणि अगदी खरं सांगायचं तर तीन साडेतीन महिन्या आधीपासून तयारी केल्यामुळे ना प्रत्येक जणाला हे माहिती होतं की त्यांना काय करायचंय. म्हणजे बऱ्याच वेळेला आपल्याकडे असं असतं की अरे एवढी लोक आहेत मग त्यांना हँडल कसं करायचं, पण मला असं वाटतं की तुम्हाला हँडल त्यांनाच करायला लागतं जे फ्रॅजाईल असतात.
जी माणसं नाटकाच्या प्रेमापोटी एकत्र येतात ना, त्यांना हे माहिती असतं की आपला हेतू हा नाटकावर प्रेम हा आहे. इथे आपल्याला काय आपण मोठे होत किंवा समोरचा छोटा आहे किंवा काय असं असं कोणाचंच इथे काही नव्हतं. म्हणजे मग बारा सेट चेंजेस आहेत म्हणून प्रदीपमुळे कधी म्हणले नाहीत की अरे खूप होत आहेत. ते म्हणले की बारा आहेत ना, आपण करू, पण अशा अशा पद्धतीने करून बघू. किंवा सुभाष नकाशे एवढे मोठे कोरिओग्राफर आहेत तर ते येऊन बसून सांगतात की हे ना अजून असं करून बघूया. तर मला असं वाटतं की आम्ही नेहमी म्हणतो की नाटक करायचं असेल ना तर सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे नाटकावरचं प्रेम आहे, आणि तो सगळ्यांचा समान धागा असल्यामुळे ना ते खूप सोपं गेलं. म्हणजे कोणाला जसं सेटवर आपण म्हणतो अरे त्या हिरोचे खूप टँट्रम होते, यांनी सेटवर यायला खूप वेळ लावला, असं एक आपण पत्रकारांमध्ये खूप चर्चा असतात. तर तसं नाटकाच्या बाबतीत असं आहे की सकाळी दहाची रिहर्सल असताना प्रत्येक जण येतो, मजा करतो, प्रोसेसची सगळी एन्जॉयमेंट करतो, इम्प्रोव्हाइज करतो, या सगळ्याची मजा येते. आता अभिनयनी आणि जे तरुण कलाकार आहेत त्यांनी अभय महाजनचं बॉडी अवेअरनेसचं वर्कशॉप केलं. चार दिवस अभयनी येऊन त्यांना सगळ्या मुवमेंट, श्वासोच्छ्वास, उच्चार हे सगळं शिकवलं. तर या सगळ्यांचा कलेक्टिव्हली सगळ्यांना खूप फायदा झाला, खूप मजा आली. त्यामुळे हँडलिंग मला खरं तर अजिबातच जड नाही गेलं. मला वाटतं जास्तीत जास्त आवडायला लागलंय की अच्छा हे करून बघायचं का, चला ह्याच्याबरोबर हे करून बघू, त्याला ते समजावू. आणि मला असं वाटतं की प्रत्येकात एक लहान मूल दडलेलं असतं, त्या नाटकाच्या निमित्ताने कलाकारांमधलं पण ते थोडं थोडं बाहेर येते. म्हणजे एका ऍक्टरला जादू मिळाली की दुसरा म्हणतो अरे चांगली आहे रे, म्हणजे मला पण जरा असं काही असतं तर जरा मजा येईल, मग ते दुसऱ्याला पण थोडी जादू देता येते. असं प्रत्येकाला एक काही ना काहीतरी, कोणाला मास्क आहे, कोणाला जादू आहे, कोणाला उंची आहे, कोणाला अजून काहीतरी आहे, तर कोणाला पंख आहे.
कोणाला पंख आहेत.
तर अशी सगळी ती मजा करायला मिळते. त्यातल्या काही काही गोष्टी लोक बघून मागतील असं आम्हाला वाटतं की हे आम्हाला एकदा, जसं बाहेरच्या नाटकांना टूर असते नंतर की मागे येऊन बघतात लोक की हे नक्की कसं केलंय, तर तसं आम्हाला असं वाटतं की या नाटकाला एक दोन गोष्टी अशा आम्ही करू शकलोय जे लोकांना ज्याच्याबद्दल कुतूहल वाटेल, आणि ते कुतूहल तयार करणं हे कलेचं मुख्य काम आहे. त्यामुळे आम्हाला मजा येईल असं वाटतंय.